सांगली पाटबंधारे विभागाकडून सिंचनासाठी आणखी मागणी वाढल्याने कोयना धरणाच्या आपत्कालीन द्वारमधून बुधवारी सकाळपासून एक हजार क्युसेकपर्यंत विसर्ग वाढवण्यात आलाय. त्यामुळे आता सांगलीसाठी पायथा वीजगृह एकवीसशे आणि द्वार असे मिळून एकतीसशे क्युसेक वेगाने पाणी कोयना नदीपात्रात सोडले जात आहे. राज्यात गेल्या वर्षी पर्जन्यमान कमी झाल्याने दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली. मोठ्या पाणी प्रकल्पातही कमी साठा उरलाय. त्यामुळे उन्हाळ्यात टंचाईच्या झळा मोठ्या प्रमाणात सोसाव्या लागणार आहेत. तसेच सातारा जिल्ह्यातही पाणी टंचाईचं मोठं संकट उभं राहिलंय. गेल्या वर्षी जिल्ह्यात सुरू झालेले टँकर अजून बंद झाले नाहीत. त्यातच सध्या तर सहा तालुक्यात टँकरने पाणीपुरवठा करण्यात येत आहे. यावर एक लाखाहून अधिक नागरिक आणि हजारो पशुधनाची तहान अवलंबून आहे. तर जिल्ह्याच्या पश्चिम भागात मोठे पाणी प्रकल्प आहेत. गेल्या वर्षी अपुरे पर्जन्यमान झाल्याने ही धरणे भरली नाहीत. त्यातच या धरणावर अनेक सिंचन आणि पाणी योजनाही अवलंबून आहेत. त्यामुळे टंचाई आणि सिंचनाची मागणीमुळे धरणांतून पाणी सोडण्यात येत आहे. आताही कोयना धरणातून सांगलीसाठी पाणी विसर्ग सुरूच आहे. गेल्या वर्षी कोयना धरण परिसरातही कमी पाऊस झाला होता. त्यामुळे कोयना पंच्याण्णव टीएमसीपर्यंतच पोहोचलेले. भरण्यासाठी दहा टीएमसी पाणीसाठा कमी पडलेला. या कोयनेच्या पाण्यावरच वीज निर्मिती तसेच अनेक सिंचन आणि पाणी योजना अवलंबून आहेत. त्यातच साताऱ्यासह सांगली जिल्ह्यात कमी पाऊस पडला होता. त्यामुळे नोव्हेंबर महिन्यापासूनच सांगली पाटबंधारे विभागाकडून सिंचनासाठी मागणी होत होती. त्याप्रमाणे कोयनेतून विसर्ग सुरू करण्यात येत आहेत. आता हा विसर्ग आणखी वाढवण्यात आला आहे. त्यामुळे सांगलीसाठी आता एकतीसशे क्युसेक वेगाने पाणी सोडलं जात आहे. सांगली जिल्ह्यातील सिंचनासाठी कोयना धरणातून पाणी सोडण्यात येत आहे. त्यातच मंगळवारी सांगलीच्या पाटबंधारे विभागाकडून सिंचनाची मागणी वाढल्याने आपत्कालीन द्वारमधून पाचशे क्युसेक पाणी सोडण्यात आले. त्यानंतर पुन्हा मागणी वाढली. परिणामी बुधवारी आणखी आपत्कालीन द्वारमधून पाचशे क्युसेक पाणी विसर्ग सुरू करण्यात आलाय. या द्वारमधून जास्तीत जास्त एक हजार क्युसेकपर्यंतच विसर्ग करता येतो, अशी माहिती देण्यात आली.